सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नगर शहरामध्ये सध्या गणेशोत्सवानिमित्तानं सर्वत्र धामधूम आहे. अनेक ठिकाणी शहरात वेगवेगळे देखावे सादर केले जात असून शहरातील चितळे रोडवरील नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट यांच्या वतीनं गणेशोत्सव 2024 आयोजित रामायणामध्ये लक्ष्मण मूर्छित झाल्यावर हनुमानानं द्रोणागिरी पर्वत उचलून आणला या भव्य देखाव्याचं उद्घाटन देवगड देवस्थानचे हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते झालं. यावेळी भास्करगिरी महाराज, शशिकला भाभी, अनिल भैया राठोड, विक्रम राठोड आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती झाली. तर शौर्य ढोल पथक तसेच रामराज्य ढोल पथक यांनी या सोहळ्यामध्ये वादन केलं. स्वर्गीय अनिल भैया राठोड हे या मंडळाला शक्ती आणि भक्ती देत होते. या देशामध्ये सर्व जाती धर्माचे देशबांधव गुण्यागोविंदानं नांदत राहावेत. द्रोणागिरी पर्वत उचलण्याची शक्ती बजरंगबलीला मिळाली होती, ती शक्ती आम्हाला मिळावी अशी भावना भास्करगिरी महाराजांनी व्यक्त केली. तर आपली गणेश भक्ती महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये कौतुकास्पद आहे असंही भास्करगिरी महाराजांनी म्हटलंय. यावेळी नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष विक्रम राठोड यांनी वर्षभर चालणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली.
देखावाचं उद्घाटन मान्य श्री देवगडचे महाराज अबप भास्करगिरी महाराजांच्या हस्ते व शिवसेना जिल्हा प्रमुख श्री शशिकांत गाडे सर, त्याचप्रमाणे आमच्या आई साहेब शशिकला भाभी राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. आपण पाहतोय या नगर शहरात नेता सुभाष तरुण मंडळ हा एकमेव मंडळ आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पौराणिक देखावे, हिंदुत्ववादी देखावे या नगर शहराच्या जनतेसाठी आपण या ठिकाणी आणत असतो व करत असतो. नगर शहराच्या या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य हे मंडळ करते. मातोश्री वृद्धाश्रम मध्ये आम्ही या ठिकाणी 50 ते 60 वृद्ध त्या ठिकाणी आम्ही सांभाळतो. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असो, कोणतेही सामाजिक शिबिर असो, सर्व रोग निदान शिबिर असो, डेंटल कॅम्प असो, या मंडळाद्वारे केले जाते. हा मंडळ आज संपूर्ण म्हणजे नगर जिल्ह्यात सगळ्यात मोठा मंडळ आहे. या मंडळाची जी मूर्ती आहे पावन रिद्धी सिद्धी, ही सगळ्यात जुनी अशी मूर्ती, पेटंट मूर्ती, ही संपूर्ण भारतात एकमेव मूर्ती आहे. नगरकरांचं प्रेम या मंडळाला कायम मोठं करत राहणार. आणि मी नगर शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आपली ही आजची आरस आहे जी लक्ष्मण रामायणात लक्ष्मण मूर्छित झाले होते, त्यावेळेस हनुमानजींनी द्रोणागिरी पर्वत उचलून त्या ठिकाणी संजीवनी बुटी आणली होती. अशी एक खूप पौराणिक देखावा आहे. या नगरकरांना खूप आवडेल, तर आपण सर्व नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व सर्वांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेताजी सुभाष गणेश मंडळ तरुण मंडळ, या तरुण मंडळाचा हा प्रतिवर्षाचा उपक्रम आहे. स्वर्गीय अनिल भैयाजी नेहमी करता आपल्या या मंडळाला शक्ती भक्ती देत होते. त्याचप्रमाणे सर्व या मंडळामध्ये असलेले सर्व सदस्य आणि विक्रम भैया या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आपल्या शहराचे अध्यक्ष सन्माननीय गाडे सर यांचं आम्ही अभिनंदन करतो. आणि आता हे सर्व ध्यान पथक या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. मंगलमूर्ती आणि बजरंगबलीला आपण एकच प्रार्थना करूया की या देशामध्ये आमचे सर्व जाती धर्माचे सुजान बांधव गुण्या गोविंदाने आनंदाने राहावेत, नांदावे. त्याच्याकरता आम्हाला द्रोणागिरी उचलण्याची शक्ती जशी बजरंगबलीला मिळाली तशी आम्हाला ही शक्ती मिळावी. आणि एक नव्हे तर अशा अनेक मंडळाच्या माध्यमातून आपली ही गणेश सेवा, खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्राची गणेश भक्ती देशात नव्हे विदेशामध्ये सुद्धा एक कौतुकास्पद आहे. आणि मंगलमूर्तीच्या आशीर्वादाने सर्वांच्या जीवनामध्ये मंगलमय वातावरण व्हावं ही मंगलमूर्तीच्या चरणी आणि बजरंगबलीच्या चरणी आम्ही विनम्र प्रार्थना करतो. पुनश्च सर्व मंडळाचं आम्ही अभिनंदन करून शब्दास विराम देतो.
याप्रसंगी जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, उपजिल्हाप्रमुख अशोक दहिफळे, योगीराज गाडे, दिलदार सिंग बीर, संदीप दातरंगे, अंबादास शिंदे, राजेंद्र भगत, मंदार मुळे, मुन्ना भिंगारदिवे, अक्षय नागापुरे यांसह शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, शिवसेनेच्या सर्व अंगीकृत आघाडींचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.